भाजपच्या पडळकर देशमुख गटात अखेर दिलजमाई, आटपाडीच्या रणांगणात नवे समीकरण उदयास. आटपाडी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या भाजपाच्या दोन्ही गटांतील मतभेद तुर्तास दूर झाल्याचे दिसत आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्यात अखेर दिलजमाई झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला तणाव आणि स्वतंत्र हालचालींना पूर्णविराम देत दोन्ही नेते एका मंचावर येण्यास तयार झालेले आहेत. वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत झालेल्या निर्णायक चर्चेनंतर ही एकजूट दिसत आहे. येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीत पडळकर देशमुख यांच्या एकीमुळे नवी राजकीय समीकरणे दिसून येणार आहेत. दोन्ही गटात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या वाटपाबाबत अधिकृत माहिती जाहीर झालेली नाही. भाजप शिंदेसेना महायुतीचा प्रस्ताव वरिष्ठ पातळीवरून पुढे आलेला आहे. खानापूरचे आमदार सुहास बाबर आणि शिवसेनेचे आटपाडीतील नेते तानाजी पाटील यांच्याकडे संयुक्त लढाईचा प्रस्ताव पाठवल्याची माहिती राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. मात्र तानाजी पाटील यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका घेतल्याने महायुतीचा प्रयोग अनिश्चिततेच्या गर्तेत अडकलेला आहे. त्यामुळे पडळकर देशमुख विरुद्ध शिंदेसेना अशी थेट लढत रंगण्याची शक्यता आहे. शनिवारी भाजपाने नगराध्यक्ष पदासाठी उत्तम जाधव यांचा अर्ज दाखल केला. नगरसेवक पदांसाठी भाजपच्या अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख तसेच तालुक्यातील प्रमुख भाजप नेते उपस्थित होते. अर्ज दाखल प्रक्रियेनंतर पडळकर यांना रणनीतीबाबत प्रश्न विचारले असता आम्ही लवकरच सर्व माहिती जाहीर करू असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Atpadi.